मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण विंगच्या मैदानात आलेलो आहे. गेले 3-4 मैदान कसं आहे, बैलगाडी शर्यतीत बैल पळाला की त्याचं ऑटोमॅटिकली नाव होत असतं. पाठीमागं पळत होता बकासूर, अजूनही पळतोय. त्यानंतर न लखन, अशी टॉपची सर्व बैल, सर्व बैलांना मात देण्याचं काम केलंय. तो म्हणजे अनिकेत जोशी कुसूरकर आणि
सरपंच संदीप शेठ आगामी मावळ, सोनू म्हणून.
मावळकरांचा बलमा. आपण मालकांची संपूर्ण नावं त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपण पाठीमागेही बैलाची मुलाखत घेतलेली आणि मुंबईमध्ये बिनजोडचा बादशाह म्हणून तर काम करतोय बैल. दोन्ही खांदी कुठूनही कसाही बैल पळतो आणि बैलाचं वैशिष्ट्य म्हणजे बैल एकदम साधा, दिसायला सगळ्यात गुणी आणि पळ त्याचा जबरदस्त. आता विंगच्या मैदानात सुद्धा 3 ते 4 छकड्यानं गाडी, एवढं 600-700 फुटाचा पल्ला आहे, परंतु 3 ते 4 छकड्यानं गाडी लावलेली. मालकांकडून आपण बैलाविषयी भरपूर काही जाणून घेणार आहे, कारण बैल तुम्ही 1-2 मिनिटं सोडा, बैल बघा तुम्ही सगळ्यांना. बैलाचं शरीर यष्टी एकदम साधा बैल आहे, परंतु पळ बघितला तर मान खाली घालतो आणि 3 मालक आहेत, 3 मालकांची मान कायम उंच ठेवण्याचं काम बलमा करतोय. आपल्या बरोबर दादा नमस्ते. प्रथम नाव सांगा तुमचं.
माझं नाव प्रणव उर्फ मॉन्टी प्रकाश आगामी.
आता बलमा, नक्की बलमा कुणा कुणाच्या नावानं पळतोय गाडी किंवा कसं?
बलमा अनिकेत अशोक शेठ जोशी जुनू डोंबिवली, सरपंच संदीप शेठ आगामी मावळ व सोनू मोनू कुसूर यांच्या नावाने पळतो.
आता बलमा बिनजोडला पळतोय. तुमच्या इकडे सेकंदी घाटाला सुद्धा पळाला, कुठं कुठं पळालाय किंवा काय?
आमची इथं चिखलसे मावळ म्हणून एक गाव आहे. ह्या सीझन बैल सेकंदाला झोपला नाही आपण, गेल्या वर्षी झोपला होता, तिथं 3 नंबर फायनल केली त्यांनी, घाटाचा राजा आणि 3 नंबर फायनल.
आता तिकडच्या भागामध्ये किती फायनल झालेत आपली?
तिकन आपण दोनदाच बैल झोपला सेकंदाला, त्याच्यात 1 नंबर फायनल केली त्यांनी.
एक फायनल केली.
हो.
त्यानंतर ना आता तर महाराष्ट्रात इकडे सातारी छकडीला नाव करतोय. आता किती 2 मैदानं झाली पाठीमाग, कुठल्या कुठल्या मैदानामध्ये फायनल आहे?
आतापर्यंत आपण बैल 5 मैदान या सीझनला 5 मैदानावरती केली, त्याचे 3 मैदान बैल राहिला, दोन दोन मैदानात 2 नंबर केले आणि एक मैदानात 1 नंबर केला.
आता ज्यावेळेस लखनची गाडी टॉपला पळत होती, म्हणजे आपण म्हणायचं नाही मारली, खेळ आहे, खेळात हारजीत असते. लखनची गाडी चांगली पळत होती, परंतु दुसरा खोंड घेऊन चांगली दोन्ही टॉपच्या महाराष्ट्रातील गाडी बलमानं आपली गाडी त्या ठिकाणी झाली, त्यावेळेस काय आनंद होता?
नाही, तो आनंद वेगळाच होता. आणि बैल पब्लिकनी लागला उजव्या साईडनी, पब्लिकनी लागल्यामुळे बैलाची काय अडचण येत नाही, त्यामुळे आम्हाला गॅरंटी होती की गाडी होईल म्हणून.
हा.
आणि त्याच्यासोबत पळणारा ऋषीभाऊ सातकर यांचा कन्हैया, तो वासरू दुसरा आहे, तो पण चांगला पळतो, त्यामुळे आम्हाला काय एवढं टेन्शन नव्हतं की गाडी होईल म्हणून, आणि झाली, बलमानी करून दाखवलं ते.
आणि परवा फायनलला फुरसुंगीला सुद्धा एक नंबर केला ना?
हो, एक नंबर गेला.
त्यावेळेस सुद्धा बकासूर सारखा एक नामवंत बैल आपल्या म्हणजे सगळीच चांगली टॉपची होती, तिथं सुद्धा एक नंबर केला.
बलमाला फायनलला तिन्ही फेरे बलमा कडनी पळतो, तिन्ही मैदान आणि फायनलला त्या दिवशी नेमकं 2 नंबर तास लागलं, बैलाचं नशीब 2 नंबर तास लागलं, बैल आतून आला, त्याच्यामुळे बैलाने एक नंबर केला. ह्याच्या मागे बैल पब्लिकने एक नंबर करत होता, बरं त्या दिवशी मधून लागला, नशीब बैलाचं, त्याने एक नंबर केला.
दादा, बैलाची अशी खासियत आणि विशेष काय सांगताल?
बैलाची खासियत म्हणजे बैलाने एकदा खाली मान घातली की बैल गाडी लावतो म्हणजे लावतो, हे 100%. आणि बैल चारी खांदी फिट पळतो, किती पण पब्लिक असू दे, कसं पण असू दे.
आणि बैल बघा मित्रांनो, बैल खरोखर गुणी आणि तेवढाच त्याचा पळ ही तसाच आहे. मित्रांनो, जरी बिनजोडला अनिकेत जोशी आणि घाटावरती इकडे आल्यानंतर सोनू मोनू कुसूर पहिल्यापासून बैल यांच्या दावणीला आहे. दादा नमस्ते, नाव सांगा.
माझं नाव सोनू डोंबाळे कुसूर.
बलमाविषयी काय सांगताल? पहिल्यापासून आपण
बलमा पहिल्यापासून आपल्याकडेच आहे या. बलमाचं काय सांगायला एवढं कमीच आहे या त्याचं. लहानपणापासून आपणच सांभाळलाय त्याला.
आणि आता अचानक बैल, त्याचं वय किती किंवा काय?
आता वय त्याचं चालू वर्ष 14 वय चालू या, 14 वर्ष चालू या त्याला.
आणि आता बैल एवढा पळतोय, एवढं नाव करतोय,
बैलगाडा शर्यत चालू झाली तेव्हा एक म्हणजे टॉपलाच पळाला. ते सीझन 2-3 सीझन टॉपलाच पळाला. मध्ये वाईट त्याच्या आजारपणात गेले, त्याच्यामुळे वाईट झालं. आता परत टॉपलाच पळतोय.
आता 2-3 मैदान राहतोय, काय आनंद आहे तेव्हा बैल?
आनंद आता काय वेगळाच आनंद या.
हा, लोकांचं भरपूर फोन वगैरे येतात.
हो, भरपूर फोन वगैरे येतात.
मित्रांनो, पहिल्यापासून बघा ज्यांच्या जडणघडणीत बैल तयार झाला, सतीश डोंबाळे, कुसूर. दादा नमस्ते.
नमस्कार.
काय सांगताल आता बलमा एवढा नाव करतोय, आता नवी आता जे 2-3 मैदान झालं त्यात काय आनंद आहे?
त्यात आनंद आता वेगळाच आनंद आहे त्याचं आत्ताच वय चालूच, त्याचं 14 वर्षाचा पूर्ण होईल आता वय त्याचं.
हा. हम्म.
म्हणजे जसं जसं म्हातारा होईल तसं समालोचन सुद्धा पुकारताना पुकारतात की म्हातारा किती अंतरात गाडी मारतोय म्हणून.
हम्म. बिनजोडला सुद्धा त्याचा एकदम साधा पहिल्यांदा जरा साधा दिसाय असेल, मग कुणी पण बिनजोड धरत असेल ना?
बिनजोड कुणी पण धरतंय, पण मी अंतरातच गाडी मारतोय.
हा.
आणि अजून मुंबईला आज आता मुंबईला उतरवणार आहे. अजून सुद्धा मुंबईला एक नंबरच्या टॉपच्या गाड्या मारणार तो.
हा.
मारणार.
बिनजोड किती बिनजोड झाले असतील काय?
आत्तापत्र झाले असेल की 300-400 बिनजोड झाले असेल त्याच्या.
हा. आणि
त्यांनी लय बैल शिकवली. फर्स्ट टाइमला त्यांनी महबूबला शिकवलाय,
हा,
तेर्लीकरांचा
चिर्लेकरांचा महबूब.
जो आता बिनजोडला टॉपला पळतोय.
हा, एक नंबरला पोहतोय तो.
एक नंबरला.
मग
आणि बलमाचा असं विशेष म्हणजे तो बारक्या वासरांना बी घेऊन पळतोय, असं नाही की टॉपच्याच बैलाच एक नंबर
नाही नाही, वासरांना पण वासराबरोबर पळतो आणि मोठ्या जेवढा बैल पिढचा असेल तेवढा त्या बैलाबरोबर पण पळणार तो.
आमच्या दावणीचाच गुण आहे की चारी खांदी बैल पळतात सगळे.
चार. आणि बलमाचा अजून काय खासियत सांगताल पळणे पळाविषयी किंवा काय?
पळायला म्हणजे ती सुट्टीला खाली जरी असा नेला ना तर एक हातात सुटणार तो. कुणी धरला, बारक्या पोरांनी जरी धरला तरी एक हातातच धरायचं त्याला.
आणि बैल असा आहे की कुणाचा बी जीव लागेल असा बैल आहे,
हा, जीव लागेल. कुठल्या बैलाला दाबणार नाही, काय नाही, आपल्या अंगावर घेऊन जाणार तो. बारीक वासरू असो किंवा मोठा बैल असो, कधीच दाबणार नाही.
एकदम शहाणा. नक्कीच आज विंगच्या मैदानात गाडी पळाली चांगली, कमी पल्ल्यात पळाली चांगली, काय सांग?
कमी पल्ल्यात त्यांनी मला वाटतं एक दोन चक्राचं अंतर दिलं बैलांनी, म्हणजे चांगली पडली गाडी.
नक्कीच बघा मित्रांनो, जुनी बैलगाडी मालक आहेत आणि बलमाविषयी सांगायचं म्हटलं तर खरं मला सुद्धा बैल लय आवडतो. आता महाराष्ट्रात बैल भरपूर पळतात, परंतु साधा बैल आणि कायम टिकून पळणारा बैल बिनजोडला तर पळतोय. आज बाबा मुंबई सारख्या ठिकाणी घाटावर येऊन दुसऱ्या दिवशी नंबर करणारा बैल किंवा कुठेही जाऊन महाराष्ट्रात सेकंद घाट असू द्या, बैलगाडी शर्यत छकडा असू द्या किंवा बिनजोडची असू द्या, प्रत्येक ठिकाणी बैल चांगला पळतोय आणि महाराष्ट्रभर असा नाव करतोय असा बलमा. अनेक बैलांची चर्चा होत असते, बैलगाडी मालक मोठमोठे असल्यामुळं किंवा नामवंत बैलगाडी मालक असल्यामुळे चर्चा होतात. ही बैलगाडी मालक सर्वसामान्य आहेत, त्यामुळे एवढी बैलाची चर्चा नाही. परंतु ह्याच्यासारखा आता टॉपला बैल 14 वर्षाचा तुम्ही विचार करा, आज बैल सगळ्यांच्या गाड्या टाकतो, म्हणजे या बैलाला किती मानलं पाहिजे. मुलाखत घेण्याचं कारण एवढंच की जरा सोडा बैल, बैल बघा तुम्ही, बैलाचे रूप बघा, शरीरयष्टी बघा. वय वर्ष 14 वर्ष असून सुद्धा आज बैल एवढ्या टॉपला पळतोय आणि यांचं तिन्ही मालकांचं नाव एकदम महाराष्ट्रभर करतोय. आज नाशिक टांगा असो किंवा सातारा छकडे असो किंवा बिनजोड असो, सगळीकडं एकदम टॉपला म्हणून पळतोय. आणि त्याच बरोबर त्यांच्या दावणीचा अजून इकडं मास आहे. आणि हा खोंड कुठला आहे?
बैल आहे शिंदेवाडीतला.
कुठला? शिंदेवाडीकरांचा पाहिजे. आणि ते मास सुद्धा त्यांचा अनेक मैदान, मुरुमचं एक नंबरचं मैदान वागळवाडीच्या राजाबरोबर केलं होतं. अशा अनेक फायनल घडवणारी ही दावण आहे. बलमाची मुलाखत नक्की कशी वाटली नक्की कमेंट करा. एक सर्वसामान्य गाडी मालकांचा आणि महाराष्ट्रात आता टॉपला पळणारा सर्वात वयाचा बैल म्हणजे बलमा.